नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अंगणवाडी मुख्यसेविका या पदासाठीचे आपण महत्त्वपूर्ण लेक्चर सिरीज पाहत आहोत. हे लेक्चर असेल 14वं. यापूर्वी आपण एकूण 13 लेक्चर अपलोड केलेत, जे की तुम्हाला तांत्रिक घटकामध्ये म्हणजेच अंगणवाडी सेविका या पदासाठी जे योजना आहेत, कायदे आहेत, पोषण अभियान आहे, संगणक आहे, यावर जे तुम्हाला एकूण 80 गुण येणार आहेत, तर त्या संदर्भात हे महत्त्वपूर्ण लेक्चर असतील. यापूर्वी आपण कायदे आणि काही योजना कव्हर केले आहेत, ते सर्व तुम्ही लेक्चर पाहू शकता. सेपरेट प्लेलिस्ट आहे, प्लेलिस्ट तुम्ही ते त्या ठिकाणी चेक करू शकता. तुम्हाला आय बटनला लिंकसुद्धा दिलेली आहे. तर या लेक्चरला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वांनी सर्वप्रथम लाईक करा. या व्हिडिओचं किंवा या लेक्चरचं लाईकचं टार्गेट 100चं असेल, 100 लाईक लवकर कंप्लीट करा, जेणेकरून आपण लेक्चरला लवकर सुरुवात करूया आणि जे काही नेक्स्ट लेक्चर असतील ते लवकर लवकर त्या ठिकाणी अपलोड होतील. तर या लेक्चरच्या माध्यमातून म्हणजे या 14व्या लेक्चरच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत माझी कन्या भाग्यश्री योजनेविषयी सविस्तर प्रश्न आणि डिस्क्रिप्शनमध्ये ही योजना आपण समजून घेऊ. त्यानंतर बेबी केअर किट योजना, त्यानंतर सुमन योजना, त्यानंतर दरवाजा बंद योजना, त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या 5-6 योजनेविषयी आपण सविस्तर या लेक्चरच्या माध्यमातून कशा प्रकारचे प्रश्न येतात याची संपूर्ण चर्चा करूया. शेवटपर्यंत लेक्चर पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण प्रश्नाला सुरुवात करूया. पहिला प्रश्न या ठिकाणी पहा, माझी कन्या भाग्यश्री योजनेची सुरुवात कधी करण्यात आली किंवा केव्हा करण्यात आली? माझी कन्या भाग्यश्री योजनेची सुरुवात केव्हा करण्यात आली? 2 एप्रिल 2016, 9 एप्रिल 2017, 1 एप्रिल 2016, 8 मे 2018. तर याचं योग्य उत्तर असेल 1 एप्रिल 2016ला या योजनेची सुरुवात करण्यात आली. माझी कन्या भाग्यश्री योजनेची सुरुवात 1 एप्रिल 2016ला करण्यात आली. आता यामध्ये या योजनेचा उद्देश काय, म्हणजे ही योजना कशासाठी सुरुवात करण्यात आली किंवा या योजनेचा नेमका उद्देश काय, तर उद्देश आहे मुलीच्या जन्मदरामध्ये वाढ करणे, पहिला उद्देश आहे. त्यानंतर दुसरा उद्देश आहे गर्भलिंग चाचणी रोखणे. तिसरा आहे मुलींच्या शिक्षणासाठी प्रोत्साहन व हमी देणे. त्यानंतर चौथा आहे मुलींच्या आरोग्याचा दर्जा सुधारणे. या चार उद्देशासाठी किंवा या चार उद्देशाची पूर्तता व्हावी यासाठी माझी कन्या भाग्यश्री योजनेची सुरुवात 1 एप्रिल 2016ला करण्यात आली. हे उद्देश आणि केव्हा सुरुवात करण्यात आली हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. जर अजूनपर्यंत तुम्ही anganwadi supervisor या पदासाठी जी तांत्रिक डायरी आहे, जे की तुम्हाला 80 गुणासाठी महत्त्वपूर्ण असणार आहे, त्यामध्ये तुम्हाला एकात्मिक बालविकास सेवा योजना कायदे, पोषण अभियान आणि संगणक या घटकावर या ठिकाणी संपूर्ण माहिती दिली गेलेली आहे. पुस्तक घेऊन तुम्ही चांगल्या प्रकारे रिव्हिजन करू शकता. विजयपथ पब्लिकेशनचं हे पुस्तक आहे. हे जर पुस्तक तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने मागवायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून ऑनलाईन पद्धतीने पुस्तक मागवू शकता किंवा महाराष्ट्रातील कोणत्याही बुक स्टॉलवर जाऊन या ठिकाणी विजयपथ पब्लिकेशन अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका तांत्रिक डायरी हे पुस्तक तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर दुसरा प्रश्न या ठिकाणी पहा, माझी कन्या भाग्यश्री योजनेच्या अंतर्गत लाभार्थी उत्पन्न मर्यादा किती लाखापर्यंत आहे? म्हणजेच माझी कन्या भाग्यश्री योजनेचा जर एखाद्या महिलांना जर या ठिकाणी जर लाभ घ्यायचा असेल तर त्यांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न किती असणं गरजेचं आहे? वार्षिक उत्पन्न किती असणं गरजेचं आहे? 8 लाख, 7 लाख, 7.5 लाख, 6 लाख. तर याचं योग्य उत्तर असेल ज्या कुटुंबाचं 7.5 लाख वार्षिक उत्पन्न असतं तर त्या कुटुंबाला या योजनेच्या अंतर्गत लाभ घेता येतो. म्हणजेच माझी कन्या भाग्यश्री योजनेच्या अंतर्गत जर 7.5 लाख रुपये जर एखाद्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न असेल तर त्या योजनेचे या ठिकाणी लाभार्थी असू शकतात. लाभार्थी आहे सर्व घटकासाठी, यामध्ये BPL असेल किंवा APL असेल अशा प्रकारची कोणतीच तरतूद नाही, किंवा मागासवर्गीय आहेत किंवा आर्थिक मागासवर्गीय घटकामध्ये येतात अशा प्रकारची कोणतीच अट न राहता या ठिकाणी सर्व घटकासाठी लागू आहे. फक्त एकच आहे की त्या ठिकाणी त्यांनी वार्षिक जी काही मर्यादा आहे तर ती वार्षिक उत्पन्नाची मर्यादा 7.5 लाखापर्यंतची ठेवलेली आहे. ही एक महत्त्वपूर्ण अट आहे, तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न पहा, माझी कन्या भाग्यश्री योजनेचे अंतर्गत एकाच मुलीच्या जन्मानंतर मातेने किंवा पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केल्यानंतर त्या मुलीच्या नावात बँकेत रक्कम मुदत ठेव म्हणून शासनामार्फत किती गुंतवणूक करण्यात येते? ही जी योजना असेल तर ती ही योजना म्हणजे कुटुंब नियोजनासंदर्भात, म्हणजे आपण ज्या योजनेचे उद्देश आपण पाहिलं होतं की त्या उद्देशाच्या अनुषंगाने ही या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण स्कीम आहे. माझी कन्या भाग्यश्री योजनेच्या अंतर्गत जर एकाच मुलीच्या जन्मानंतर जर मात्याने किंवा पित्याने जर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केली असेल तर शासनाने त्या मुलीच्या नावाने किती रुपये रक्कम जमा केली जाते? म्हणजे कोणती रक्कम आहे तर मुदत ठेव रक्कम किती रुपये जमा केली जाते? 50,000, 40,000, 20,000, 35,000. तर याचं योग्य उत्तर असेल 50,000 रुपयाची रक्कम त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून जमा केली जाते. आता यामध्ये पहा, 50,000 रुपये रक्कम जमा केली जाते एक मुलीच्या जन्मानंतर. जर दोन मुली असतील, दोन मुलीच्या जन्मानंतर किती रक्कम जमा केली जाते? 50,000च केली जाते, पण दोन मुलीच्या नावावर 25-25 हजार रुपये. पहिली मुलगी असेल, दुसरी मुलगी असेल, दोन मुलीच्या जन्माच्या नंतर मात्याने किंवा पित्याने जर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केली असेल तर पहिल्या मुलीच्या नावाने सुद्धा 25,000 रुपये त्या ठिकाणी अकाउंटवर गुंतवणूक केली जाते. त्यानंतर दुसऱ्या मुलीच्या नावाने सुद्धा 25,000 रुपयाची या ठिकाणी गुंतवणूक केली जाते. म्हणजे टोटल रक्कम किती आहे तर 50,000 रुपयेच या ठिकाणी माझी कन्या भाग्यश्री योजनेच्या अंतर्गत शासनाच्या मार्फत त्या मुलीच्या नावाने 50,000 रुपये गुंतवणूक, थेट गुंतवणूक त्या ठिकाणी केली जाते. आता सर्वात महत्त्वाचं आहे की ही रक्कम केव्हा काढता येते, म्हणजे माझी कन्या भाग्यश्री योजनेच्या अंतर्गत रक्कम केव्हा काढता येते. सर्वांना विनंती आहे की हे जे आपण लेक्चर घेत आहेत ते सर्व लेक्चर आपण डिस्क्रिप्टिव्ह तुम्हाला कशासाठी समजून सांगत आहे की एखादा जर प्रश्न जरी तुम्हाला परीक्षेमध्ये आला तर त्या प्रश्नाच्या अँगलनं कशा प्रकारचे इतर प्रश्न विचारले जाऊ शकतात यासाठी आपण हे डिस्क्रिप्टिव्ह चर्चा करत आहे. आता या ठिकाणी प्रश्न आपण पहिला कोणता डिस्कस केला होता की 50,000 मुद्दत ठेव या ठिकाणी बँकेमध्ये वितरित केली जाते. तुम्हाला हाच प्रश्न न विचारता अशा प्रकारसुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो की माझी कन्या भाग्यश्री योजनेच्या अंतर्गत 2 मुलीच्या जन्मानंतर प्रत्येक मुलीच्या नावावर किती रुपये शासनामार्फत बँकेमध्ये रक्कम गुंतवणूक केली जाते. एका मुलीच्या नावाने 25,000, त्यानंतर दुसऱ्या मुलीच्या नावाने 25,000, अशा प्रकारचा सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. किंवा असा विचारला जाऊ शकतो की रक्कम ही केव्हा काढता येते. तर या ठिकाणी रक्कम केव्हा काढता येते, जर पहिले 6 वर्ष झाला असतील तर फक्त काय काढता येते, व्याज काढता येते. जे मुद्दल आहे तर त्या जेवढं काही व्याज जमलं असेल तर तेवढी व्याजाची रक्कम या ठिकाणी काढता येते. त्यानंतर पहिल्या 12 वर्षापर्यंत मुलीचं जर एखादी पहिल्या 12 वर्षामध्ये मुलीचं फक्त व्याज काढता येते, म्हणजे 6 वर्ष असेल तरी केवळ व्याज काढता येते. मुलीचं जर वय वर्ष 12 झालं असेल तर केवळ व्याज, फक्त मुद्दत काढता येत नाही, फक्त व्याज काढता येते, हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर, आता 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर पूर्ण रक्कम काढता येते, म्हणजे मुद्दत पण काढता येते, त्यानंतर व्याज पण काढता येते. 18 वर्ष कंप्लीट झाल्यानंतर त्या त्यानंतर माझी कन्या भाग्यश्री योजनेच्या अंतर्गत जी रक्कम असेल, जी काही मुद्दत असेल ती मुद्दतसुद्धा काढता येते आणि त्यावर जे काही व्याज जमला असेल तर व्याजसुद्धा त्या ठिकाणी पूर्ण रक्कम काढता येते. म्हणजे तुम्हाला या टाईपचे सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतात, त्यामुळे आपण हे डिस्क्रिप्टिव्ह या ठिकाणी डिस्कस करत आहेत. लवकरच आपण अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक प्रश्नसंच लॉन्च करत आहेत. त्यासाठी तुम्हाला आपले Digital JK हे प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. यामध्ये आपण तांत्रिक प्रश्नामध्ये आपण तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने सराव करता येणार आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनाचे योजना आणि कायद्यावर स्पेसिफिक प्रश्न असतील, जे की तुम्हाला जास्तीत जास्त सराव जर केले तर तुमचा परीक्षेमध्ये प्रश्न चुकणार नाही. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला सराव करता येणार आहे. पोषण अभियानाविषयी असतील, संगणक विषय असतील, म्हणजे तुमची 100% 80 गुणाची तयारी आपल्या या कोर्सच्या माध्यमातून होतील. 199 रुपये फीस असेल, पण ज्यावेळेस आपण कोर्स लॉन्च करणार आहोत, 1-2 दिवसामध्ये ज्यावेळेस आपण कोर्स लॉन्च करणार आहोत त्यावेळेस ही फीस कमी असणार आहे. ऑफरमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी बाय करता येणार आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा. या लेक्चरचं 100 लाईकचं आपलं टार्गेट असणार आहे. त्यानंतर चौथा प्रश्न पहा, माझी कन्या भाग्यश्री योजनेचे अंतर्गत किंवा या योजनेच्या अंतर्गत लाभार्थ्यांना लाभ घेण्यासाठी पुढीलपैकी कोणती पात्रता असणे गरजेचे आहे. म्हणजे या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता काय असणं गरजेचं आहे? तर लाभार्थी पात्रता काय? तर या ठिकाणी पहिला पर्याय महाराष्ट्राचा रहिवासी असावे, बरोबर आहे. महाराष्ट्रामध्ये ही योजना सुरुवात झाली, त्यामुळं महाराष्ट्राचं जर एखादे रहिवासी नसेल तर त्याला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. महाराष्ट्राचा रहिवासी असणं बरोबर. त्यानंतर एका मुलीच्या जन्मानंतर 1 वर्षात कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करावी लागेल. माता असेल किंवा पिता असेल दोन्हीपैकी एकाने जर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया जर केली तर या योजनेच्या अंतर्गत पात्र असतील. एका मुलीच्या जन्मानंतर एका वर्षात कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केली असेल तर पात्रता असेल किंवा पात्र असेल. त्यानंतर 2 मुलीनंतर 6 महिन्यात कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, माता असेल किंवा पिता असेल कोणी जर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केली असेल 6 महिन्यामध्ये तर त्यांना या योजनेसाठी पात्र असतील. म्हणजे वरील सर्व पर्याय बरोबर. म्हणजे एखादा या योजनेचा म्हणजे माझी कन्या भाग्यश्री योजनेच्या अंतर्गत जर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असाल तर तुम्हाला लाभ घेता येईल. एका मुलीच्या नंतर जर तुम्ही एका वर्षात कुटुंब शस्त्रक्रिया नियोजन केलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी या योजनेचा लाभ घेता येईल. अशा प्रकारचं या ठिकाणी तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. एखादी योजना जोपर्यंत तुम्ही त्याचा उद्देश, त्याची सुरुवात, त्याची लाभार्थी, त्याची पात्रता समजत नाही तोपर्यंत तुम्हाला परीक्षेमध्ये लिंक लागणार नाही. त्यामुळे तुम्ही परत परत लेक्चर पाहत चला. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आता पात्रता आपण पाहिली तर अपात्रता केव्हा होऊ शकते? तर तिसरे अपत्य जन्मा जर आले असेल तर त्या ठिकाणी या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आणि जर 2 अपत्याला जर पूर्वी जर या योजनेच्या अंतर्गत जर लाभ मिळत असेल आणि जर तिसरा अपत्य जर जन्मला असेल तर ह्या दोन्ही अपत्याचा या ठिकाणी लाभ कॅन्सल होईल. त्यानंतर पहिल्या दोन्ही अपत्याचा लाभ बंद होईल. दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळ्या मुली जर जन्मल्या असतील तर या योजनेच्या अंतर्गत पात्र असतील. योजनेचा लाभ घेण्यासाठी मुलीचे वय 18 वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे. म्हणजे आपण सांगितले की योजनेच्या अंतर्गत जे काही पैसे असतील 50,000 असतील आणि त्यावर जे काही व्याज असेल तर पूर्णपणे रक्कम काढण्यासाठी त्या मुलीचं वय वर्ष किती होणं गरजेचं आहे? तर 18 वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे. म्हणजे 10वीची परीक्षा उत्तीर्ण होण्यास मिळवण्याच्या 18 वर्ष पूर्ण किंवा ती अविवाहित असणं गरजेचं आहे. 18 वर्ष पूर्णच पण ती अविवाहित असणं गरजेचं आहे. जर विवाहित असेल 17 वर्षामध्ये त्या एखाद्या मुलीचं जर लग्न केलं असेल तर त्या मुलीला या ठिकाणी या योजनेच्या अंतर्गत पैसे विड्रॉल करता येत नाहीत. हे सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न पहा, बेबी केअर किट योजनेअंतर्गत नवजात बालकांसाठी किती रुपये रक्कम उपलब्ध करून दिली जाते? दुसरी योजना आहे. पहिली आपण योजना पाहिली माझी कन्या भाग्यश्री योजनेच्या अंतर्गत डिटेल्समध्ये आपण प्रश्न पाहिलेत आणि त्या प्रश्नास या अनुषंगाने इतर काही महत्त्वपूर्ण माहिती पाहिली, ते सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न होऊ शकतात, त्यासाठी ती आपण माहिती पाहिली होती. दुसरी योजना आहे बेबी केअर किट योजना. तर बेबी केअर किट योजनेच्या अंतर्गत नवजात बालकांसाठी किती रुपये रक्कम उपलब्ध करून दिली जाते? 4,000, 2,000, 10,000, 24 रुपये, 1024 रुपये. तर याचं योग्य उत्तर असेल 2000 रुपयाचे या ठिकाणी बेबी केअर किटसाठी या ठिकाणी उपलब्ध करून दिले जातात. आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी काय असतं तर प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा शासकीय दवाखान्यामध्ये, म्हणजे तुम्ही महानगरपालिकेच्या अंतर्गत राहत असाल तर तुम्हाला महानगरपालिकेच्या शासकीय दवाखान्यामध्ये, जर जिल्ह्याला राहत असाल तर जिल्ह्याच्या जे काही शासकीय रुग्णालय त्या ठिकाणी, किंवा जर तुम्ही गावात राहत असाल तर प्राथमिक आरोग्य उपकेंद्र असेल किंवा प्राथमिक आरोग्य केंद्र असेल या ठिकाणी जर त्या माताने जर तशा प्रकारची जर नोंदणी केली तर त्यावेळेस त्यांना माता या ठिकाणी प्रसूतीच्या वेळेस त्यांना 2000 रुपयाची बेबी केअर किट या ठिकाणीसाठी या ठिकाणी पैसे 2000 रुपये दिले जातात. बेबी केअर किट ही एक योजना आहे. अशा प्रकारचा या व्यतिरिक्त तुम्हाला यावर प्रश्न विचारला जाणार नाही. दुसरा एक प्रश्न अशा प्रकारचा तुम्हाला फिरून विचारला जाऊ शकतो. सहावा प्रश्न पहा, प्राथमिक आरोग्य केंद्राचे किंवा प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत प्रसूती होणाऱ्या मातांना पहिल्या प्रसूतीच्या वेळी नवजात बालकासाठी 2000 रुपये केअर किट उपलब्ध करून दिली जाते, या योजनेचे नाव काय आहे? हा एक पॉईंट लक्षात ठेवा की फक्त पहिल्या प्रसूतीच्या वेळीच आहे. दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जर अशा प्रकारचं जर तुम्हाला पर्यायामध्ये उत्तर दिलं असेल तर ते उत्तर चुकीचं होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा, पहिल्या प्रसूतीच्या वेळी 2000 रुपये दिले जाते. तर त्या योजनेचं नाव काय आहे अशा प्रकारचा प्रश्न विचारला आहे. बेटी केअर किट नाही, त्यानंतर माता केअर बॉक्स नाही, त्यानंतर बेबी केअर किट बरोबर आहे, म्हणजे 3 नंबरचा पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. अशा प्रकारे तुम्हाला सुद्धा प्रश्न फिरून सुद्धा विचारला जाऊ शकतो, त्यामुळे तुम्ही लक्षात असणं गरजेचं आहे. त्यानंतर सातवा प्रश्न, सुमन योजना केव्हा सुरुवात करण्यात आली? सुमन योजना, दोन योजना आपण पाहिलीत. पहिली योजना पाहिली माझी कन्या भाग्यश्री योजना, त्यानंतर दुसरी योजना पाहिली बेबी केअर किट योजना, त्यानंतर तिसरी योजना आहे सुमन योजना. सुमन योजना केव्हा सुरुवात करण्यात आली तर 10 ऑक्टोबर 2019ला या योजनेची सुरुवात करण्यात आली, सुमन योजना. आता सुमन योजना नेमकं काय आहे तर या योजनेची सुरुवात 10 ऑक्टोबर 2019ला करण्यात आली. केंद्र सरकारची पूर्णपणे योजना आहे, महाराष्ट्र शासनाची नाही. बऱ्याच वेळेस कोणती योजना कोणत्या शासनाची आहे, केंद्र सरकार अर्थसहाय्य करते किंवा महाराष्ट्र शासन अर्थसहाय्य करते किंवा 100% केंद्र सरकारची ही योजना आहे किंवा 100% महाराष्ट्र शासनाची योजना आहे किंवा काही निधीचा वाटा आहे, म्हणजे जसं की 60-40% असेल किंवा 90-10% असेल, अशा प्रकारचा काही वाटा असतो, तो सुद्धा तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. म्हणजे ही जी योजना असेल सुमन योजना, ती संपूर्णपणे केंद्र सरकारची योजना आहे. या योजनेचा उद्देश आहे देशातील टाळता येण्याजोगी माता मृत्यू व अर्भक मृत्यू यांचे प्रमाण शून्यावर आणणे. IMP आहे, तुम्हाला परीक्षेमध्ये असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो की देशातील टाळता येण्याजोगी माता मृत्यू अर्भक मृत्यू यांचे प्रमाण शून्यावर आणणे हा उद्देश खालीलपैकी कोणत्या योजनेचा आहे? अशा प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. खाली पर्याय दिला जातं, सुमन योजना असेल, त्यानंतर दुसरं दिलं असतं दरवाजा बंद योजना असेल, तिसरं दिलं असतं माझी कन्या भाग्यश्री योजना असेल आणि चौथं असेल जे काय आता आपण जे आता जी योजना पाहिली की बेबी किट केअर योजना. अशा प्रकारे तुम्हाला चार योजनेचं नाव देऊ शकतं. तर त्याचं योग्य उत्तर तुम्हाला माहीत पाहिजे की सुमन योजना आहे आणि सुमन योजनेचा हा उद्देश आहे कोणता, तर माता मृत्यू आणि अर्भक मृत्यू यांना शून्यावर आणणं हे या ठिकाणी या योजनेचा उद्देश आहे. त्यानंतर सुमन योजना या योजनेचे विस्तारित रूप काय आहे, विस्तारित म्हणजे फुल फॉर्म काय आहे, या योजनेचं फुल फॉर्म काय आहे, अशा प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर या ठिकाणी पहा, सुरक्षित मातृत्व आश्वासन, त्यानंतर सुरक्षित माता अभियान, सुरक्षित माता आश्वासन, त्यानंतर संरक्षण माता अभियान. तर याचं योग्य उत्तर असेल सुमन या योजनेचं विस्तारित रूप आहे. पहिल्या नंबरचा पर्याय बरोबर आहे, सुरक्षित माता मातृत्व आश्वासन. सुरक्षित मातृत्व आश्वासन या योजनेचं फुल फॉर्म या ठिकाणी आहे. सुमन सुरक्षित मातृत्व आश्वासन. लाभार्थी कोण आहे, तर गर्भवती स्त्रिया आणि नवजात बालके या योजनेचे लाभार्थी आहेत, न गर्भवती स्त्रिया आणि नवजात बालके. त्यानंतर नवा प्रश्न या ठिकाणी पहा, सुमन योजनेच्या अंतर्गत कोणत्या खालीलपैकी बाबी मोफत पुरवल्या जातात? आता ही जी योजना आहे तर सुमन ही योजना या योजनेच्या अंतर्गत गर्भवती माता किंवा गर्भवती स्त्रिया आणि नवजात बालके यांना कोणत्या मोफत सुविधा पुरवल्या जातात, अशा प्रकारचा प्रश्न आहे. किमान 4 प्रसूतीपूर्व तपासण्या एक आहे, बरोबर आहे. त्यानंतर फ्लॉरिक ॲसिडच्या गोळ्या हे पण बरोबर आहे. त्यानंतर प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियानांतर्गत किमान एक तपासणी बरोबर आहे. त्यानंतर तिसरा पण बरोबर आहे. तपासणीचा प्रवास, इतर आवश्यक प्रसूतीपूर्व औषधे, नवजात अर्भकाच्या तपासणीसाठी 6 गृहभेटी, अशा प्रकारे हे सर्व पर्याय या ठिकाणी बरोबर आहेत. म्हणजे वरील सर्व पर्याय बरोबर आहेत. हे तुम्ही चारही पर्याय या ठिकाणी तोंडपाठ असणं गरजेचं आहे. सुमन योजना जर तुमच्या जर लक्षात आली तर या ठिकाणी तुम्हाला लक्षात येईल की किमान 4 प्रसूतीपूर्व तपासणी आणि फ्लॉरिक ॲसिडच्या गोळ्या त्या ठिकाणी मोफत दिल्या जातात या योजनेच्या अंतर्गत. त्यानंतर प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियानांतर्गत किमान एक तपासणी केली जाते. त्यानंतर तपासणीचा प्रवास, इतर आवश्यक प्रसूती औषधे, नवजात अर्भकाच्या तपासणीसाठी 6 गृहभेटी दिल्या जातात. त्यानंतर दुसरं एक आहे धनुर्वात लस. या योजनेच्या अंतर्गत गरोदर मातांना जे काही धनुर्वात लस आहे, लसीकरण आहे, तर ते लसीकरणसुद्धा या योजनेच्या अंतर्गत मोफत दिले जातात. ज्यावेळेस आपण गावाकडे असताना जर तुम्हाला एखादी जर महिला जर प्रेग्नंट असेल तर या ठिकाणी जर प्रसूतीसाठी जर जात असेल तर त्यांना ॲम्ब्युलन्स येते, तर ती ॲम्ब्युलन्स म्हणजे सुमन योजनेच्या अंतर्गत म्हणजे केंद्र शासनाच्या मार्फत या ठिकाणी तशा प्रकारे त्यांना मोफत येण्या जाण्यासाठी या ठिकाणी ट्रॅव्हलिंगसाठी ही मोफत या ठिकाणी ॲम्ब्युलन्स येत असते. अशा प्रकारची ही योजना आहे. तुम्ही ज्यावेळेस रिलेटेड कराल किंवा एखादी तुम्हाला माहिती असलेली बाब जर त्या योजनेशी जर तुम्ही जर कनेक्ट केली तर तुमच्या लक्षात लवकर येईल आणि तशा प्रकारची तुमची त्या ठिकाणी योजना विसरणार नाही आणि परीक्षेमध्ये प्रश्न तुमचा चुकणार नाही. त्यानंतर 10वा प्रश्न या ठिकाणी पहा, दरवाजा बंद अभियान खालीलपैकी कोणत्या तारखेला सुरुवात करण्यात आली? तर दरवाजा बंद अभियान जे आहे तर 30 मे 2017ला सुरुवात करण्यात आली. 30 मे 2017 दरवाजा बंद अभियान. प्रत्येक अभियानाची तारीख तुम्ही ज्यावेळेस तुम्ही परत परत रिव्हिजन कराल, परत परत लेक्चर पाहाल, त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल आणि तुमचा परीक्षेमध्ये प्रश्न चुकणार नाही. तारीख इम्पॉर्टंट आहेत, परीक्षेमध्ये तारीखासुद्धा विचारल्या जाऊ शकतात, त्यामुळे तुम्ही तारीख लक्षात ठेवणं गरजेचं आहे. 30 मे 2017 केंद्र पुरस्कृत योजना आहे, म्हणजे स्वच्छ भारत अभियान जे आपण म्हणतो तर त्या स्वच्छ भारत अभियानाच्या अंतर्गत हे दरवाजा बंद हे जे अभियान आहे तर त्या अभियान या ठिकाणी सुरू करण्यात आलं आणि पूर्णपणे हे केंद्र सरकारची योजना आहे. या योजनेच्या अंतर्गत 12,000 रुपये प्रत्येक कुटुंबाला या ठिकाणी शौचालय बांधकामासाठी दिले जातात. तुम्हाला माहीत असेल तर 12,000 रुपये शौचालय बांधकामासाठी दिले जातात. त्यानंतर उद्देश आहे संपूर्ण देशात शौचालयाचा वापर वाढवणे, यासाठी ही योजना सुरुवात करण्यात आली. शौचालय न बांधणे, बांधून त्यामध्ये वापर करणे हा एक सर्वात महत्त्वाचा उद्देश या योजनेच्या अंतर्गत आहे. आणि मंत्रालय कोणतं आहे तर केंद्र सरकारचं पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्रालयाच्या अंतर्गत ही योजना सुरुवात करण्यात आली. आणि या योजनेसाठी जे आर्थिक सहाय्य आहे तर ते जागतिक बँकेच्या माध्यमातून हे आर्थिक सहाय्य किंवा या योजनेला समर्थन जे कोण दिलं असेल तर ते जागतिक बँकेच्या मार्फत या योजनेला समर्थन असणार आहे. अशा प्रकारे या ठिकाणी दरवाजा बंद योजना, या योजनेवर फक्त तुम्हाला परीक्षेमध्ये जर विचारलंच तर एक तारीख विचारली जाऊ शकते, 30 मे 2017 हे लक्षात ठेवा. केंद्र पुरस्कृत योजना आहे, संपूर्ण देशात शौचालयाचा वापर वाढवणे यासाठी ही योजना सुरुवात करण्यात आली. प्रत्येक कुटुंबाला 12,000 रुपयाची रक्कम या योजनेच्या अंतर्गत दिली जाते शौचालय बांधण्यासाठी. मंत्रालय कोणतं आहे तर पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्रालय आहे आणि आर्थिक सहाय्य जागतिक बँकेच्या माध्यमातून या योजनेला करण्यात आलेलं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची योजना आहे आणि तुमच्या सर्वांची आवडती योजना म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेची सुरुवात केव्हा करण्यात आली, तारीख लक्षात असणं गरजेचं आहे. तर तारीख आहे मित्रांनो 28 जून 2024. 28 जून 2024चा जो अर्थसंकल्प सादर करण्यात आला तर त्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्र शासनाने म्हणजे महाराष्ट्र शासनाचे माजी मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी 28 जून 2024 रोजी ही योजना सुरुवात करण्यात आली. तत्कालीन जे काही अर्थमंत्री होते माननीय अजित पवार साहेब यांनी ह्या योजनेची घोषणा करण्यात आली. तुम्हाला हे लक्षात असणं गरजेचं आहे की मुख्यमंत्री कोण आणि अर्थमंत्री कोण. अर्थमंत्री होते माननीय अजित पवार साहेब आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, हे तुम्हाला माहीत असेलच. तारीख लक्षात ठेवा, 28 जून 2024ला या योजनेची सुरुवात करण्यात आली. आणि कोणत्या विभागाच्या मार्फत ही योजना राबवली गेली तर महिला व बालकल्याण विभाग महाराष्ट्र शासनाच्या मार्फत ही योजना राबवली गेली. आणि आर्थिक मदत म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे DBTच्या अंतर्गत प्रत्येक पात्र महिलांच्या अकाउंटवर दरमहा 1,500 रुपयाची रक्कम या ठिकाणी वितरित केली जाणार आहे. अशा प्रकारची एक योजना आहे. आतापर्यंत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत किती हप्ते मिळाले तुम्हाला माहीत असेल, त्यावर जर प्रश्न विचारला तर तुमचा तो प्रश्न चुकणार नाही. अशा प्रकारे तुम्हाला त्या ठिकाणी मेंटॅलिटी तयार करणं गरजेचं आहे, कारण का की पैसे तुमच्या अकाउंटला आले पण एकूण किती हप्ते आले ते सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे, कारण का की परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो.
त्यानंतर 12वा प्रश्न पहा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत अर्ज करण्यासाठी योग्य वयोगट कोणता खालीलपैकी आहे? म्हणजे कोणत्या वयोगटातील स्त्रियांसाठी या योजनेच्या अंतर्गत अर्ज करता येतो किंवा अर्ज केला असता किंवा अर्ज केलेले आहेत. तर त्या ठिकाणी पर्याय पहा, 21 ते 60, 21 ते 65, 18 ते 63 आणि 21 ते 62. तर याचं योग्य उत्तर असेल 21 ते 65 वयोगटातील महिलांसाठी या योजनेच्या अंतर्गत लाभ घेता येतो आणि या लाभार्थीसाठी या ठिकाणी या योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीने आणि ऑफलाईन पद्धतीने दोन्ही पद्धतीने या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येत होता 21 ते 65. आता ज्यावेळेस ही योजना सुरुवात करण्यात आली, ज्यावेळेस अर्थमंत्री माननीय अजित पवार साहेबांनी सांगितलं होतं की 20 ते 60 वर्ष 21 ते 60 वर्षापर्यंतच्या ज्या महिला आहेत तर त्या महिला या योजनेसाठी पात्र असतील. फक्त 21 ते 60 दिलं होतं. त्यानंतर त्या GRमध्ये त्यांनी बदल केला आणि GRमध्ये बदल करून त्यांनी जी काही मर्यादा आहे ती 21 ते 65 करण्यात आली. 60 वर्ष होती तर ती 5 वर्षांनी वाढ करण्यात आली आणि अशा प्रकारे योजनेच्या अंतर्गत जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ देता यावा यासाठी ही 5 वर्ष या ठिकाणी योजनेमध्ये वाढ करण्यात आली आणि GR तसा अपडेट करण्यात आला. जर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत अर्ज करण्यासाठी किमान वय किती असणं गरजेचं आहे, तर 21 वर्ष असणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेस परीक्षेमध्ये तुम्ही 18 वर्ष त्या ठिकाणी जर दिलं तर ते त्या ठिकाणी क्लिक कराल आणि तुमचं उत्तर चुकून जाईल. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा की तुमचं या ठिकाणी या योजनेच्या अंतर्गत जर किमान म्हणजे कमीत कमी 21 वर्ष असणं गरजेचं आहे. त्यानंतर कमाल आहे 65 वर्ष, म्हणजे 65 वर्षापर्यंतच्या महिला या योजनेसाठी अर्ज करत होते. आता ऑनलाईन पद्धतीने असेल, ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्याची जी सुविधा आहे ती बंद झालेली आहे. इलेक्शनच्या पूर्वी ही पूर्ण प्रोसेस होती. मूळ अर्थसंकल्पामध्ये मी सांगितल्यानुसार 21 ते 60 वर्षापर्यंत या ठिकाणी होतं. त्यानंतर 5 वर्ष वाढ करण्यात आली. तर नेमके कोण पात्र आहेत, तर विवाहित महिला असतील, त्यानंतर विधवा असतील, घटस्फोटित असतील, परित्यक्त्या असतील, निराधार महिला असेल, तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला असेल. विवाहित महिला पण आहेत आणि अविवाहित महिलासुद्धा या योजनेच्या अंतर्गत पात्र होतील. अपात्रता काय, तर ज्या कुटुंबातील सदस्य नियमित कर्मचारी म्हणून आहेत सरकारी विभागामध्ये त्या ठिकाणी या योजनेच्या पात्र या ठिकाणी लाभ घेऊ शकत नाहीत आणि 2.5 लाखापेक्षा जर उत्पन्न जास्त असेल, जर तुम्ही जर टॅक्स भरत असाल तर त्या या योजनेच्या अंतर्गत त्या ठिकाणी लाभ घेता येत नव्हता. म्हणजे अपात्रता काय, अपात्रता काय, तुम्हाला सर्वांना ह्या योजनेची परिपूर्ण माहीत आहे, पण परीक्षेच्या दृष्टिकोनातून हे तुम्हाला पॉईंट्स काही माहीत असणं गरजेचं आहे. आणि लाभार्थी किती आहेत, लाभ किती दिला जाणार आहे, तर दरमहा 1,500 रुपये, आता 2100 रुपये लाभ दिला जाणार आहे अशा प्रकारची घोषणासुद्धा इलेक्शनच्या टाईममध्ये करण्यात आली होती. पण ती 2100 रुपये जे आहे दरमहा, तर 2025ला दिपावळीच्या नंतर दिले जाणार अशा प्रकारची एक महत्त्वपूर्ण माहिती आहे. तर ते तुम्हाला माहीत असेलच. अशा प्रकारचं आजच्या या लेक्चरच्या माध्यमातून आपण महत्त्वपूर्ण काही योजना कव्हर केल्या आहेत. या सर्व योजना महत्त्वपूर्ण आहेत, प्रश्नसुद्धा महत्त्वपूर्ण आहेत, तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. अजूनपर्यंत तुम्ही जर सर्व लेक्चर पाहिले नसेल तर सर्व लेक्चर पहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जाता जाता एक लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. नेक्स्ट लेक्चरच्या माध्यमातून आपण भेटूया, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.